ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नांदणी येथे महावितरणचा भोंगळ कारभार, विद्युत प्रवाहाचा खांब कोसळल्याने नागरिक अंधारात. नांदणी येथे शिरोड रोड नंदादीप हायस्कूलच्या समोर एका डंपरच्या धडकेमध्ये विद्युत प्रवाहाचा खांब घरावरती कोसळला. तो खांब कोसळल्यामुळे त्यांच्या पाठीमागील खांब तारांचा ओढ लागल्यामुळे कोसळला आहे. ही दोन्ही विद्युत पोल घरावरती कोसळले आहेत. विद्युत पोल घरावरती कोसळल्याने घराचे नुकसान झाले असून विद्युत प्रवाहाच्या तारा घरावरती पडल्या आहेत. शॉर्ट सर्किटमुळे घरातील fridge, T V, washing machine इत्यादी इलेक्ट्रिक वस्तू खराब झाल्या आहेत.
या घटनेनंतर येथील नागरिक ग्रामपंचायतीला व महावितरणला तक्रार दिली असता दोन दिवस याकडे लक्ष देण्यात आलं नाही. दोन दिवस येथील नागरिकांना अंधारात काढावे लागले. खांब कोसळल्यानंतर एक महिला दुर्घटनेतून सुदैवाने बचावली. येथील नागरिकांनी घरातील वस्तू शॉर्ट सर्किटने झालेल्या नुकसानीची भरपाई महावितरण अधिकाऱ्यांकडे मागितली असता आम्ही देऊ शकत नाही असं उत्तर दिलं. महावितरणला दोन दिवसानंतर जाग आल्याने विद्युत प्रवाह पुरवठा सुरळीत केला आहे. त्यामुळे येथील नागरिकातून महावितरणच्या कारभाराचा तीव्र संताप होत आहे.
पोल खांब अ, डंपर घासल्यामुळे पडला होता. पण अ, आम्ही एम एस सी बी ऑफिसला तक्रार केलेलं, पण त्यांनी दोन दिवस झाला आमच्या अ, या तक्रारीचं निरासन केले नाहीत. अ, यात या दुर्घटनेमध्ये एक लेडीज पण अ, म्हणजे अ, दु- दु- ज- दुखावली, म्हणजे लेडीज पण जखमी झाली आहे. तसंच घरांचं पण नुकसान झालं आहे. लाईटिंग या पोल पडल्यामुळं अ, अन्य घरातल्या अ, लोकांचं फ्रीज, परत वॉशिंग मशीन या सगळ्यांचं अ, नुकसान पण झालं आहे. आम्ही अ, ही अ, या नुकसानीचं तक्रार आम्ही एम एस सी बी साहेबांच्याकडे केलेलं, पण त्यांनी म्हटले की फक्त आम्ही सरकारी जे जे आमचे सरकारी अ, माल मालमत्ता आहेत ते फक्त आम्ही बघणार, तुमचं प्रायव्हेट जे काय मालमत्ता आहे ते त्याकडे आम्ही दुर्लक्ष करणार असं त्यांनी म्हटलेले आहे. मग असं जर त्यांनी आमच्याकडे जर इग्नोर केलं तर आम्ही आमची जे काय प्रायव्हसीमध्ये प्रायव्हेट आमची जे मालमत्ता नुकसान झाले त्याचा आम्ही तक्रार कोणाकडे करायचं? जर असं चालू राहिलं तर अ, आम्ही आमच्या ह्यांचं मालमत्तेचं नुकसान कोणाकडे बघायचं? अ, आमच्या एम एस सी बी कसं करतात, एक दिवस फक्त लाईट बिल पुढे गेली की लगेच त्यांनी कट करतात. मग आता ह्या ह्याच्यामध्ये जर असा अ, त्यांनी आम्हाला सपोर्ट नाही केलं तर आम्ही कोणाकडे असे म्हणजे मदत मागणार?
महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, नांदणी.